सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. खूप सारे कापूस उत्पादक शेतकरी हा व्हिडिओ पाहत आहेत, परंतु अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये. खाली तुम्हाला पांढऱ्या किंवा काळ्या कलरमध्ये एक सबस्क्राईब बटन दिसत असेल, त्यावरती क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. जे शेतकरी मित्र सबस्क्राईब करतील त्यांना पुढील कापूस दरासंदर्भात अजून एक अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ येणार आहे, ते पाहायला मिळेल. तर चला आता ज्यांनी सबस्क्राईब केले, नोटिफिकेशन बेललाही ऑलवर टाकले असेल तर पुढील व्हिडिओ तुम्ही पाहू शकाल. तरी ते पाहू शकता, महाराष्ट्र राज्य कृषी पणन महामंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरून उपलब्ध झालेल्या माहितीनुसार अकोला बोरगाव मंजू कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काल कापसाला किमान 7550 रुपये प्रति क्विंटल एवढा कमाल भाव मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ते पाहू शकता आपल्याला जे आहे ते 7550 म्हणजेच की 300 रुपयांची वाढ आपल्याला जी आहे ती कापूस दरामध्ये काल जे आहे ते पाहायला मिळालेली आहे. तर तसेच या बाजार समितीमध्ये काल कापसाला किमान 6000 रुपयांचा बाजारभाव तर सरासरी 6275 रुपये प्रति क्विंटल एवढा दर मिळालेला होता. तथापि कमाल बाजारभावात थोडीशी वाढ झालेली असली तरी देखील शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान पाहायला मिळत नाहीये. पिकासाठी आलेल्या वाढीव उत्पादन खर्च पाहता कापसाला किमान 8000 ते 10,000 रुपये प्रति क्विंटल एवढा दर मिळाला पाहिजे अशी शेतकऱ्यांची जी आहे ती मागणी आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे ही अपडेट होते व तुम्हाला काय वाटते, कापसाला किती रुपयांचा बाजारभाव मिळावा, तुम्ही नक्की कमेंट करून सांगू शकता व चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुढील कापूस दरासंदर्भात अजून एक व्हिडिओ येणार आहे, जे सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवर टाकतील त्यांना पाहायला मिळेल. धन्यवाद.